स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आपली दत्त जयंती इतकी जवळ आलेली आहे, अगदी उद्यावर आहे दत्त जयंती आणि इतकं छान वाटतंय ना, इतकं मस्त वाटतंय की मस्त अशी तयारी करावी, छान घर सजवावं असंच होतंय. पण आता बघू काय काय होतंय ते करूया आपण. तर बघा, परत एकदा मी हा व्हिडिओ बनवत आहे की दत्त जयंती आहे आपली उद्या, तर त्या दिवशी आपण कोणत्या सेवा करायच्या परत हा व्हिडिओ मी बनवते. मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला आहे, पण थोडक्यात माहिती परत एकदा रिपीट करावी, तुम्हाला सांगावी म्हणून हा व्हिडिओ करते. आणि त्यामध्ये संपूर्ण वाचन कधी संपवावे, पूर्ण संपवावे म्हणजे पूर्ण कधी वाचन करावं, मग परत अध्याय कधी दुसरा वाचायचा जन्माचा, पूजा कधी आपल्याला विसर्जन करायची, सगळ्याची माहिती फटफट झटापट देणार आहे या व्हिडिओमध्ये. त्यामुळे काळजी करू नका, जास्त वेळ घेणार नाही तुमचा. कोणत्या सेवा करायच्या आहेत? उद्या आपल्याला उठायचं आहे, मस्त स्वच्छ आंघोळ करायची आहे, छान देवपूजा करून घ्यायची आहे. आपली देवपूजा करायची आपल्याला, देवपूजेच्या आधी आपले सगळं वाचन पूर्ण करून घ्यायचं आहे. वाचन झालं की मस्त छान देवपूजा करून घ्यायची आहे. ते झालं की तुम्ही जी पूजा मांडलेली आहे त्यामध्ये जे काही तुम्ही म्हणजे स्वामींची मूर्ती ठेवली असेल तर मूर्ती, दत्तांची मूर्ती ठेवली असेल तर दत्तांची मूर्ती, म्हणजे ह्या मूर्तीपैकीच तुम्हाला सांगते, तर त्यांचा ते व्यवस्थित तिथं जागेवरनं काढून ती जागा स्वच्छ करून घ्यायची, तामणात घ्यायच्या त्या मूर्ती, जागा स्वच्छ म्हणजे ते आपलं देवाचं जो झाडू असतो बघा, त्याने देवाच्याच गोष्टी आपण क्लीन करतो बघा, तिथनं सगळं ते फुलं वगैरे पडलेले असतील, तांदूळ वगैरे झाले, ते व्यवस्थित स्वच्छ करून घ्या. तिथे अभिषेक करा. अभिषेक करताना स्वामींचं अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत अभिषेक करा. आणि गुरुदत्तांची मूर्ती असेल तर दत्तांची मूर्तीला श्री गुरुदेव दत्त म्हणत म्हणत अभिषेक करा. आणि ते तीर्थ जे आहे ते सगळ्यांनी घरातल्यांनी प्राशन करा आणि ते परत तुम्ही ठेवा, फुलं पानांनी सजवा. आणि त्याच्यानंतर तुपाचा तेलाचा दिवा जो आहे अखंड तिथे लावायचा आहे. उदबत्ती धूप जे काही आहे तुम्ही ते लावायचं आहे. फळाचा नैवेद्य, फुलाचा नैवेद्य, फुलाचा नाही हो, फळाचा नैवेद्य, गोडाचा नैवेद्य, गोड जे काही तुम्ही पिवळा करणार आहे तर पिवळं, शक्यतो उद्या दत्त जयंती आहे तर छानपैकी पिवळा रंग घाला. आपल्या दत्तगुरू महाराजांना, स्वामींना पिवळा रंग खूप आवडतो, तर स्वामींना छानपैकी वस्त्र अलंकार करा छान रंगाने मस्त. त्यानंतर तुम्ही स्वतः पिवळ्या रंगाचे कपडे घाला, पिवळ्या रंगाची खीर म्हणा, शिरा म्हणा, ज्या काही असेल त्या पिवळ्या रंगाचा नैवेद्य दाखवा. आणि ते अध्याय मग तुम्हाला सकाळी मग 12:30 वाजता तुम्हाला मग जे आहे ते जन्माचा अध्याय तुम्हाला चौथा अध्याय वाचायचा आहे 43व्या ओवीपर्यंत. 43वी ओवी मी तुम्हाला सांगितली आहे. लोळती असं काहीतरी आहे, मी तुम्हाला सांगते, माझ्या लक्षात नाही आहे. 43व्या अध्यायापर्यंत आहे, ते लक्षात नाही राहत एवढं. तर बालका झाले आणि ते एकच आहे. त्याच्यानंतर ना एक थोडंसंच राहिलं, 43 नंबरच्या ओवीपर्यंत तुम्हाला वाचायचं, एवढं सांगते. 43 नंबरची ओवी जाऊन तुम्ही बघू शकता. तर ते झालं. ते झाल्यावर आरती वगैरे करायची आहे. मग तुम्ही खिचडी जे काही करणार आहात त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. संध्याकाळी कुठल्या तरी मंदिरात, स्वामींच्या मंदिरात, दत्तांच्या मंदिरात जाऊन थोडंसं दानधर्म करा.
दक्षिणा म्हणा, शिदा म्हणा, तुमच्या मनाने जे काय असेल, मिठाई म्हणा, त्याचं दानधर्म करा, दर्शन घेऊन या आणि झालं तेवढंच तुम्हाला करायचं आहे, काही वेगळं करायचं नाही. हां, पौर्णिमा आहे तर ज्यांची कोणाची सत्यनारायणाची पूजा आहे ती सत्यनारायणाची पूजा तुम्ही करून घेऊ शकता दुपारच्या आत आणि मग संध्याकाळी तुम्ही याला जाऊ शकता. तर एवढंच करायचं आहे. आता पूजा कधी उचलायची तुम्हाला, तर पूजा आपल्याला उद्या जे आहे ते म्हणजे 27 तारखेला नैवेद्य वगैरे आपला झाला, सगळं उद्यापन वगैरे झालं, त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्यापनाच्या दिवशी ज्या दिवशी नैवेद्य दाखवणार आहे त्या दिवशी पण पूजा राहू द्यायची, कारण आपण जस्ट नैवेद्य वगैरे करून ठेवलेला असतो. आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मग तुमची सगळी पूजा काढायची. निर्माल्याचं काय करायचं सगळं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पोथी कशी ठेवायची ते पण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जा चॅनलवर आणि बघा, एक एक गोष्टीचा व्हिडिओ बनवलेला आहे की पोथी कशी उचलायची, नारळाचं काय करायचं, पाण्याचं काय करायचं, एकूण एक गोष्टींचा व्हिडिओ बनवला आहे तुमच्यासाठी मी. तर जाऊन चेक करा, छोटे छोटेच व्हिडिओज आहेत, जाऊन बघा. विनंती करते तुम्हाला, प्लीज बघा, खूप छान व्हिडिओ, सोपे व्हिडिओ, म्हणजे सोपी पद्धत सांगितली आहे. जाऊन बघितलं तर तुमचे कामं सोपे होतील, तुमच्या गोष्टी सोप्या होतील. जाऊन बघा, छान वाटेल. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.